मुरबाड तालुक्यातील सरळगाव परिसरात डॉक्टर पाल यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याबाबत मुरबाड पंचायत समितीचे माजी सदस्य विष्णू घुडे यांनी नुकतीच मुरबाड पोलीस स्टेशन यांना एक तक्रार दिली आहे. सरळगावच्या मुख्य बाजारपेठेत रात्रीच्या सुमारास एका अज्ञात इसमाने डॉक्टर रविशंकर पाल यांच्या गाडीवर गोळीबार केला आहे. मागच्या वर्षी आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर रविशंकर पाल यांची मारुती सुझुकी एर्टिगा कार एका अज्ञात इसमाने आग लावून पेटवून दिली होती. असे प्रकार सरळगावमध्ये वारंवार घडत आहेत. या गुन्ह्याची सखोल चौकशी करून संबंधित गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडावे आणि शिक्षा द्यावी. सदर घटनेबाबत दखल नाही घेतली तर सर्व नागरिकांना बरोबर घेऊन रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे निवेदनात विष्णू घुडे यांनी म्हटले आहे. भविष्यामध्ये सरळगाव ही मोठी बाजारपेठ असल्यामुळे या बाजारपेठेत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रशासनाने नोंद घ्यावी. तसेच चोवीस तास या ठिकाणी पोलीस शिपाई यांची नेमणूक करावी अशी विनंती विष्णू घुडे यांनी मुरबाड पोलीस स्टेशनला केली आहे. याबाबत विष्णू घुडे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, ठाणे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनाही पत्रव्यवहार केला आहे. वारंवार लाईट जात असल्याने या ठिकाणी चोर अंधाराचा फायदा घेऊन असे अनुचित प्रकार करत आहेत. त्यासाठी वॉटरप्रूफ हायमास्ट आणि स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्यात यावी अशी विष्णू घुडे यांनी ग्रामपंचायत सरळगाव यांच्याकडे मागणी केली आहे. वारंवार अशा विविध गुन्हेगारी क्षेत्रातील घटना घडत असल्याने मुरबाड तालुक्यात गुंडाराज वाढते की काय अशी चर्चा सध्या नागरिकांत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विष्णू सदाशिव घुडे, सदस्य पंचायत समिती मुरबाड. आपल्या सरळगाव परिसरात चार पाच दिवसापूर्वी डॉक्टर रविशंकर पाल यांच्या गाडीवर अज्ञात इसमांनी रात्रीच्या सुमारास गोळीबार केला. त्या संदर्भात आपण आज पोलीस स्टेशनला आलेलो आहेत, मुरबाड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी. रवी डॉक्टर रविशंकर पाल यांच्या गाडीवर मागच्या वर्षी देखील आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी अज्ञात इसमांनी इर्टिगा गाडी पेटून दिली होती आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आणि आत्ता पुन्हा गोळीबार घडलेला आहे त्यांच्या गाडीवर. तर आपण त्या संदर्भात पोलिसांना निवेदन दिलंय आणि पोलिसांनी देखील आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर गुन्हेगार हे जेलबंद असतील. कारण की हे आपल्याला निवेदन देण्याचं एकमेव कारण हे आहे की सरळगाव परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे जनतेच्या मनामध्ये. तर कुठेतरी कुठल्याही गोष्टीत गालबोट न लागण्यामुळे आपण पोलीस प्रशासनाला जाग करण्याचं काम केलेलं आहे आणि जे जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना लवकरात लवकर पकडण्याचं आश्वासन हे पोलीस प्रशासनाने आपल्याला दिलेलं आहे. तर मी या संदर्भात ग्रामपंचायतला देखील निवेदन दिलेलं आहे की आपला आपली बाजारपेठ ही खूप मोठी बाजारपेठ आहे आणि आपल्या बाजारपेठेमध्ये असे कुठले अनुचित प्रकार घडले नाही पाहिजेत, यासाठी आपण ग्रामपंचायतकडे देखील मागणी केलेली आहे की C C T V footage हे देखील आपल्या ग्रामपंचायत परिसरामध्ये लावावेत आणि रात्री अपरात्री विद्युत पुरवठा खंडित होतो. आता कालच एक वाजता रात्री विद्युत पुरवठा खंडित झालेला होता, तर सकाळी दहा दहा वाजता लाईट येते. दहा दहा बारा बारा तास कुठलीही पूर्व सूचना न देता लाईट अधिकारी, कार्यकारी अभियंता असतील हे ग्राहकांना कुठल्याही पद्धतीची सूचना न देता लाईट पुरवठा खंडित करत असतात. तर माझं त्यांना देखील निवेदन राहील की असंही कुठली गोष्ट जर तुम्हाला करायची असेल, काही काम असेल, विद्युत पुरवठा खंडित करायचा असेल तर पूर्व सूचना द्यावी आणि रात्रभर तिथे अधिकारी पण नसतात. तर माझी एकच सर्वांना विनंती राहील की अशा सरलगाव ग्रामपंचायत ही खूप मोठी आणि खूप लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत आहे, तर कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी म्हणून ग्रामपंचायतने देखील स्ट्रीट लाईट आणि सौर ऊर्जेचे हायमास्ट हे आपल्या सरलगाव परिसरात बसवावे आणि सरलगाव परिसरातील नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे ते दूर करावे अशी विनंती करण्यासाठी आपण पोलीस प्रशासनाला, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे गृहमंत्री महोदय आणि पोलीस अधीक्षक साहेब यांना आपण निवेदन देणार आहोत. आणि जर या झालेल्या प्रकाराची सखोल चौकशी करून जर गुन्हेगारांना जेलबंद केलं नाही तर आम्ही सरलगाव परिसरातील नागरिक सर्वजण रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करणार आहोत, अशी आपण कल्पना ही पोलीस प्रशासनाला आणि मुख्यमंत्री महोदय असतील, गृहमंत्री महोदय असतील यांना आपण दिलेली आहे निवेदनामार्फत. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.